नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आधी आज माझा कामाचा 6वा दिवस आहे. मी 1 तारखेपासून कामावर आलो आहे. कामाला शिंदे कृषी भंडार या औषधाच्या दुकानात आलो आहे. हे माझ्या मागं तुम्ही बघू शकता औषधं किती आहेत. निवांत फॅन चालू आहे. हे बघा, निवांत पैकी काम असतं, नाही काम एवढं. तर आपल्या ऐकू फॅमिलीला सांगावं की वाटलं मला की मी आता 1 तारखेपासून गुरं बिराचं व्हिडिओ आपलं येणार नाही तेवढं, कारण की आता इथलंच दुकानातलंच व्हिडिओ येतील जास्त करून, कारण की काहीतरी करावं लागतंय. हा माझा दुसरा व्हिडिओ आहे दुकानातला. तर इथं सगळी कांद्याची, टमाट्याची भरपूर औषध आहेत ती. मला पाहिजे ते औषध भेटतं या तिथं शिंदे कृषी भांडार या दुकानामध्ये. तर बरीच आहे ती, तुम्हाला तुम्ही बघू शकता. तांबा पिशवी पडली ठेव तेव्हा काय मोबाईल पडला. ठीक आहे, मला औषधं दाखवतो किती आहे ते. हे बघा, 05234 आहे, 12610 आहे, 17017 आहे, मॅग्नेस सल्फराईट 2020 आहे. बरेच असे पाण्यातून औषध, टेंजर आहे, मिना आहे, मेडिशन आहे. बघ इकडं सुपीक आहे, बरंच आहेत, बरीच औषध आहे. ही करीना आहे बघा, करीना. ही वरची ही करीना आहे बघा, हा करीना, ही जिडवाच्या शेजारचे करीना आहे, सेवर आहे, काकडीचं बी बी बरंच आहे. मला आता काकडी दाखवत, काकडी, गाजर बघा, गाजराचं आहे, दुधी भोपळा आहे, बरंच आणि काय काय कारला आहे, सगळे ते औषध एकदम हे.
ठोक लीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।